youthmaharashtra, महाराष्ट्राचा बुलंद आवाज.
ताज्या बातम्या, मनोरंजन आणि व्हायरल बातम्यांसाठी यूथ महाराष्ट्र न्यूज चॅनल आजच सबस्क्राईब करा.
सर्वांना नवरात्रीच्या आणि येणाऱ्या दसऱ्याच्या खूप खूप शुभेच्छा. आमचं मित्रमंडळ वॉकिंग रॉक्स मित्रमंडळ व ज्येष्ठ नागरिक सामाजिक संस्था तसेच तेजस्वी महिला मंडळ आणि तसेच आमचे साई मल्हार पदयात्री मित्रमंडळ यांच्यातर्फे सर्व भारतीयांना, अ, भारतवासियांना दसऱ्याच्या शुभेच्छा. आज अ, आमचं हे दुसरं वर्ष आहे आणि ज्येष्ठ नागरिक ज्येष्ठ नागरिक या आमच्या इथे बहुसंख्येने आहेत. रिटायर्ड पर्सन आहेत, काही व्यावसायिक अ, बंद करून आता आपलं अ, प्रपंचाकडे लक्ष आहे त्याच्या, असे ज्येष्ठ नागरिक इथे आहेत. तर हे ज्येष्ठ नागरिक मिळून आणि आम्ही इतर, मी असेल, जीवनभाई असतील आणि इतर दोघे जण म्हणजे कमी वयाची माणसं आणि बाकी आमचे सगळे सिनियर सिटीजन आहेत, ज्येष्ठ नागरिक आहेत. चव्हाण साहेब आहेत, अ, आमरे साहेब आहेत, दुबे साहेब आहेत, सावंत साहेब आहेत आणि आमचे सहकारी बंधू मित्र, आमचे अ, मार्गदर्शक अ, क्षीरसागर साहेब, डॉक्टर क्षीरसागर साहेब आहेत. आज आज आम्ही हा उत्सव साजरा करताना आम्हाला एकच मेसेज समाजामध्ये दे- दिला जातोय आता आमच्या माध्यमातून, तो म्हणजे सर्व धर्म समभाव. आमच्या इथे येणारे सर्व ध- धर्माची माणसं असतात, सर्व जाती धर्माची माणसं असतात आणि प्रांतीय भेदभाव नाहीये इथे. प्रांत सगळे प्रांताचे लोक आहेत. दुबे साहेब युपी वरून आहेत, हे अ, दिल्लीवरून आहेत. तर अशा सगळे मिळून मळ मिलावपणाने काम करतात. आणि तुम्हाला एक सांगू इच्छितो की वय वर्ष ऐंशी असू दे, सत्तर असू दे, साठ असू दे, सगळे त्याच पद्धतीने काम करतायत या मंडळासाठी, या समाजासाठी. त्यांचं एकच आहे की समाजाला एक चांगलं मेसेज द्यावं की एकत्रित एकत्रित येऊन आपण एक चांगला उत्सव साजरा करू शकतो. एक हिंदू सण असू दे किंवा इतर सण असू दे, सणवार असू दे, ते साजरं करण्याचं एक माध्यम या मंडळाच्या माध्यमातून तयार होतोय. तर असा या आज आम्ही ब- आज तुम्ही बघताय की अं, जनतेचं, भाविकांचं उर्सूस प्रतिसाद लाभतोय. आणि आज अं, सकाळी जे दुपारी म- महिला मंडळाचं जे हळदी कुंकू समारंभ होतो, अतिशय महिलांनी त्यात सहभाग घेतला. त्या दिवशी एक दोन दिवसा अगोदर अं, अ, खेळ पैठणीचा कार्यक्रम होता, त्याचे सुद्धा चांगलं प्रतिसाद महिलांचं भेटलं. महिलांचे नऊ दिवस म्हणजे आदिशक्तीचे हे दिवस, त्या आदिशक्तीच्या या दिवसामध्ये आदिशक्तीला चांगलं काम करण्याची संधी भेटली, त्यांना आनंद लुटण्याची संधी भेटली आणि आमच्या माध्यमातून भेटली, म्हणून आम्हाला त्याचा अतिशय अभिमान वाटतो. येणारे सगळे कार्यक्रम मी इथे व्यवस्थितरित्या सर्वांच्या सहभागाने साजरे करणार. आमचे मार्गदर्शक आहेत क्षीरसागर साहेब, सावंत साहेब आहेत, आमरे साहेब आहेत. आता नवीन नवीन माणसं आमच्याकडे जोडतायत, त्यांना एक माध्यम पाहिजे होता की चांगलं काहीतरी समाजासाठी उपयुक्त गोष्ट करणं. आणि यातला आमचा एक मोटिवेशन आहे की मोटिव्ह आहे की लहान मुलांना आपल्या विसरत चाललेली संस्कृतीचं दर्शन घडवणं, त्यांना आपली भारतीय संस्कृती काय, हिंदू संस्कृती काय, हे कशा पद्धतीनं केली जातो हे त्यांच्या डोळ्यासमोर त्यांच्या का- समोर हे घडतोय आणि ते चांगल्या उद्देशात आमचा साध्य होताना दिसतो आणि ज्येष्ठ नागरिकांना सुद्धा अतिशय चांगला आधार या मंडळाच्या माध्यमातून भेटतोय. ते सकाळी सहा वाजल्यापासून ते रात्री अकरा वाजेपर्यंत आमच्या बरोबर असतात आणि हसत खेळत हा उत्सव साजरा करतायत. तर माताचरणी हेच प्रार्थना की आमच्या मंडळातल्या किंवा सर्व भाविकांना सुख शांती, चांगले दिवस, चांगले चांगलं आयुष्य जगता यावं आणि सर्वांचं दीर्घायुष्य सुखमय व्हावं ही प्रार्थना करतो आणि दसऱ्याच्या दिवाळीच्या शुभेच्छा देतो आणि माझा दोन शब्द थांबवतो.
आज नवरात्री उत्सव साजरा करताना आज आमचं दुसरं वर्ष आहे. शिवजयंती या छोट्याशा म्हणजे आम्ही छोटासा कार्यक्रम सुरुवात केली होती गेल्या दीड वर्षापूर्वी आणि आज बघू शकतो की आज दसरा उद्या आहे आणि आज एवढा उत्स्फूर्त प्रतिसाद आम्हाला भेटलेला आहे. कालच आमचा दोन दिवसापूर्वी खेळ पैठणीचा महिलांसाठी एक छान कार्यक्रम झाला होता आणि आज दुपारी हळदी कुंकू होता, त्याच्या त्याच्यासाठी सुद्धा महिलांचा उत्स्फूर्त असा प्रतिसाद लाभलेला होता. त्या सर्वांना आज उद्या उद्याच्या दसऱ्याच्या आणि दिवाळीच्या मनापासून खूप खूप शुभेच्छा.
दुसरं वर्ष आहे आणि हे आणि नवरात्र उत्सव साजरा करण्याचा मागचा उद्देश आमचा एकच असतो, हे आपले हिंदू संस्कृतीचे धार्मिक सण आहेत आणि या सणामध्ये देवी फक्त एक निमित्त असते. सर्व आपले मित्रमंडळी, हिंदू, इतर समाज हे सगळे एकत्र येऊन हा मोठा सण आनंदाने साजरा करतात. आणि आम्हाला दिवसेंदिवस आमचं कसं आमच्या लोकांचा सहवास आणि लोकांची आवक, लोकांच्या येणं या दर्शनाला म्हणजे एवढा प्रतिसाद मिळतोय की आम्ही विचारही नव्हता केला. तर सकाळपासून सकाळी आमचा दहा वाजता होम सुरू झाला, होमालाही चांगला लोकांचा प्रतिसाद आला. होमानंतर दुपारी आमचा हळदी कुंकवाचा हा कार्यक्रम झाला महिलांचा आणि त्या कार्यक्रमामध्ये तेजस्विनी घरत त्या हिरिरी त्यांचा भाग होता. त्यानंतर संध्याकाळी आमच्या जेवणाचा हा म्हणजे महा महाप्रसादाची आम्ही केली होती सुरुवात आणि तुम्ही बघू शकता आता लोकांची किती हे आहे, त्याच्यामध्ये आम्हाला प्रतिसाद मिळतोय त्या महाप्रसादाला. आणि आमचं कसं आहे ते एक अभंगामध्ये एक ओळ लिहिलेली आहे, इवलेसे लोप लाविले द्वारी त्याचा वेलू गेला गगनावर. आम्हाला तोच अनुभव आलेला आहे. आणि ह्या आमचे जे सगळं जे कार्यकर्ता जो लोक आहेत ते आपलं माझ्या घरचं कार्य समजून असे करतायत. ते म्हणजे कोणाला असं वाटत नाही की मी इथे एक कार्यकर्ता म्हणून आलोय ना ते मला काहीतरी महत्व पाहिजे. कोणी आपला हे हेवे दावे भेदभाव विसरून सगळे इकडे ते आपले वावरतायत.
youthmaharashtra, महाराष्ट्राचा बुलंद आवाज.